Tanvi photography studio. Wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, विटा.
नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari NEWSच्या हार्ट टू हार्ट या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ज्येष्ठ कुस्ती निवेदक, महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कुस्ती समालोचक किंवा ज्यांनी 32 वर्षात 4000 किलोमीटरचा, म्हणजे ज्यांच्या आवाजाचा या 32 वर्षामध्ये 4000 किलोमीटरचा आवाजाचा प्रवासाचा टप्पा पूर्ण झाला आहे, ज्यांना the voice of कुस्ती अशा नावाने देखील संबोधलं जातं, ते म्हणजे आदरणीय शंकर अण्णा पुजारी उर्फ कोतळीकर ह्यांची आपण vajradhari NEWSतर्फे ह्या सदरामध्ये मुलाखत घेणार आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत की ह्या सगळ्या गोष्टी. अण्णा, तुमचं vajradhari NEWSमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
अण्णा, तुम्हाला पहिलाच प्रश्न असा की तुमच्या कुटुंबाची नेमकी पार्श्वभूमी काय होती?
मी कोतळी गावचा, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, खेडेगावातला, सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला, परिस्थिती बेताची आणि आईवडिलांना एकुलता एक मुलगा मी. वडिलांचा ध्यास एकच, माझ्या मुलाला पैलवान करणार. वडील पैलवान होते. तर मराठी सातवीपर्यंत शाळा झाली, चांगला हुशार होतो, पहिला नंबर कधी सोडत नव्हतो. पण वडील असे एक कल्ली होते की आता शाळा बंद, आता कुस्ती करायची फक्त. गावातली प्रतिष्ठित मंडळी म्हणली की कुस्ती आणि शाळा दोन्ही होऊ शकतंय, नाही नाही कुठलं तर चांगलं एकच होतं आहे. आणि माझी सातवीतनं शाळा सुटली आणि मला सांगलीच्या सरकारी तालीममध्ये घालून ठेवलं. आणि मग मी पैलवानकीला सुरुवात केली, छोट्या मोठ्या कुस्त्या केल्या. थोडक्यात सांगतो, हरिश्चंद्र बिराजदार आपल्याला माहिती असेल, 1969चा महाराष्ट्र केसरी, 1970चा राष्ट्रकुल विजेता, 1972चा रुस्तुमे हिंद, त्याच्याबरोबर 1968ला माझी कुस्ती बरोबरनं सुटली होती. सांगलीला तिकिटानं मैदान होतं.
ती बहुतेक शेवटची कुस्ती होती का?
हो, तर शेवटची कुस्ती. मोठा दुष्काळ पडला आणि मला घरी जावं लागलं, परिस्थिती नव्हती. संभाजी सावर्डेवर कुस्ती झाली, नारायण बेळगावकरला बेळगावमध्ये मारलं. आमच्या नाऱ्याला मारणारा जन्माला यायचा आहे म्हणायचे, पण झाली कुस्ती. तर त्याच्यानंतर ज्या लाल मातीनं मला जनमानसाच्या हृदय सिंहासनावर आरूढ केलं, मला कोणी ओळखत नव्हतं, माझं काय घराणं काय मोठे उद्योगपती नव्हे किंवा कुठले राजकारणी नव्हे, कोणी नव्हे, पण या लाल मातीनं मला सर्वसामान्य माणसं ओळखायला लागली. सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या हृदय सिंहासनावर आरूढ झालो. त्या मातीची मी काय देणं लागतो याची भावना होती माझी, पण काय करायचं कळत नव्हतं. आणि मग क्रिकेट पुढं आलं आणि ट्रँजिस्टर असायचे.
अण्णा अण्णा मी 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 येतो त्या प्रश्नावरती.
हां,
म्हणजे तुम्हाला कुस्तीचा एवढा नाद होता किंवा ते आतमध्ये भिनलं होतं, परंतु हे सोडावं लागलं, ह्याचं शल्य कधी वाटलं का त्या काळात?
हो हो वाटलं, कारण माझी प्रगती चांगली होती, सर्व माणसं ओळखत होती, माझ्यावर प्रेम करत होती. पण दुष्काळ पडला आणि परिस्थिती 72चा मोठा दुष्काळ पडला आणि मला घरी जावं लागलं.
72चा दुष्काळ, घरी जावं लागलं.
हो
म्हणजे त्या काळात असं आम्हाला कळतं की तुम्ही ते क्रिकेटचं जे कॉमेंट्री होती ते ऐकून कदाचित प्रभावित झाला, ते खरं आहे का, तथ्य आहे का त्यात?
हो हो हो, निश्चित निश्चित अगदी.
म्हणजे काय झालं नेमकं?
कारण 4 काय, 6 काय, नो बॉल काय, वाईड बॉल काय, काही कळत नव्हतं. पण प्रत्येकजण कानाला ट्रान्झिस्टर लावून असायचा.
बरोबर.
मला वाटायचं कालचं क्रिकेट हे काना बघून आलं आणि तिकट झालं, आणि माझी कुस्तीची परंपरा अनादिकालापासून सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलयुग सर्व युगामध्ये कुस्ती, रामायण महाभारतामध्ये कुस्ती, जैन धर्मशास्त्रामध्ये कुस्ती, बायबलमध्ये कुस्ती, कुराणमध्ये कुस्ती मी दाखवून देतो. एवढी मोठी परंपरा असताना कुस्ती कुठं तर मरगळायला लागली नाही. आणि याला जर कॉमेंट्रीची जोड दिली तर काय होईल? आणि मी कॉमेंट्रीला सुरुवात केली. हा पैलवान कुठला, तो पैलवान कुठला, त्याचं सगळं सगळं जसं तुमचं हेळवी सांगतात ना तसं तसं बोलायला लागलो आणि लोकांना भावायला लागलो, कुठला डाव करायला, कुठल्या डावाची उकल झाली, आणि लोकांना मुकी कुस्ती बोलकी वाटायला लागली. आणि त्याच्यामुळं मरगळलेली कुस्ती परत जिवंत व्हायला लागली, बोलकी झाली कुस्ती, आणि जनतेची तोंडं मैदानाकडे फिरली आणि कुस्तीला चांगलं रूप आलं.
अण्णा, तुम्ही रामायण महाभारताचा उल्लेख केला, तुम्हाला अध्यात्माची देखील ओढ आहे, तर तुमचं ह्या बाबतीत वाचन देखील आहे भरपूर सुरुवातीच्या काळात, आणि तुम्ही प्रवचन देखील करता, बेखरं आहे का?
हो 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 हो.
म्हणजे हे दोन्ही कसं काय मग ॲडजस्ट कसं करता?
कसं होतं आहे, मैदानं जास्त असल्यामुळं प्रवचनाकडं त्याच वेळेला प्रवचनही असतं आहे, त्याच्यामुळं प्रवचनाला थोडंसं फाटा देतो मी, कारण कुस्ती माझा आवडता विषय आणि दुसरी कुस्तीच्या माध्यमातून प्रवचन बी होतं आहे.
बरोबर.
कारण पुरातन कालामध्ये 4 प्रकारच्या कुस्त्या खेळल्या जायच्या, भीमसेनी कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती, आणि एका प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं त्याला.
कोणत्या कोणत्या? अरे बापरे, तो कुठला प्रकार?
भीमानं सांगतो भीमसेनी कुस्ती, भीमानं बकासुराला कुस्तीत ठार मारलं, भीमानं जरासंधाला कुस्तीत ठार मारलं, भीमानं किचकाला कुस्तीत ठार मारलं, कृष्णानं कंसाला कुस्तीत ठार मारलं, कृष्णानं चाणूराला कुस्तीत ठार मारलं, बलरामानं मुष्टिकाला कुस्तीत ठार मारलं. ठार मारणे हा प्रकार होता, पण परिवर्तन संसार का नियम आहे, सातत्यानं बदल होत जातो. तो प्रकार बंद झाला कालाच्या ओघात, हात मोडणे, पाय मोडणे हा प्रकार बंद झाला आणि आता एकच प्रकार, प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावणे. मग तिकडं फ्रीस्टाईल आहे, ग्रीको रोमन आली कुस्ती, अनेक प्रकार आले त्यातमध्ये. आता पॉईंटवर कुस्ती आलेली आहे, चितपट झालीच पाहिजे असं नाही, पॉईंटवर कुस्ती विजय दिला जातो, असे प्रकार चाललेले आहेत.
हे चांगलं की वाईट कुस्तीमध्ये हे नाविन्यपूर्ण जे बदल होत आहेत?
हां, चांगली गोष्ट आहे. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये चमकायचं असेल तर मॅटवरल्या कुस्तीला पर्याय नाही, गुणावरल्या कुस्तीला पर्याय नाही. परंतु आपली भारतीय परंपरा आणि संस्कृती विसरून चालणार नाही. काही डाव कालाच्या ओघात नामशेष व्हायला लागले, कारण तिथं मच्छी गोता चालत नाही, घुटना डाव चालत नाही, मॅटवर चड्डी धरायची नाही, त्याच्यामुळं काही डाव मागे पडायला लागले.
बरोबर बरोबर.
वेगात तुम्ही ढाक लावली, कुस्ती झालेली असते, पण तो पडलेलाच पलटून त्याच्या अंगावर बसतो आणि त्याला विजय दिला जातो. असं काय होतं, थोडंसं जीवाला लागतं, कारण आपली परंपरा कुठं लोप व्हायला लागल्या. म्हणून मातीची कुस्ती आवश्यक आहे, असलीच पाहिजे.
अण्णा, टोटल तुम्ही किती मैदानं केलेत आजपर्यंत
माझ्या मतानं जवळजवळ 3500च्या पुढे मैदानं झाली.
फक्त महाराष्ट्रात संपूर्ण का महाराष्ट्राच्या बाहेर पण?
हां, आणि काही महाराष्ट्रावर कर्नाटक बाउंड्रीवर जातो, कन्नड मला जरा जरा जमतंय.
तुम्ही हेळव्यांचा उल्लेख केला मगाशी, परंतु हे सगळी पैलवानांची जी जीवनकुंडली आहे त्याचा संग्रह नेमका ठेवता कसा तुम्ही
हां, नाही, माझ्या डोक्यातच.
डोक्यातच?
हो,
म्हणजे एखादा जर कुठला पैलवान असेल तर नेमकी त्याची घराची कौटुंबिक पार्श्वभूमी काय, तो कुठल्या तालमीमध्ये सराव करतो, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे थोडं अशक्य वाटतं ते.
हे पहा, चालविता हालविता बोलविता डोलविता तो, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. मी तर निमित्त मात्र आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर. त्यानं सरस्वती बसवली जीव. मी कुठला कोर्स दिला नाही, काही नाही.
बरोबर.
मराठी सातवीचा माणूस साधा, पण त्यानं पुश केलेला आहे.
आणि अजून एक जाणून घ्यायला आवडेल की म्हणजे मधल्या काळात जी कुस्तीला मरगळ आली होती ती नेमकी कशामुळे आलेली?
हो, हां, आता मोहमयी दुनिया निसरडी पायवाट आहे.
बरोबर.
अनेक मोहमयी गोष्टी आल्या, TV घराघरात आल्या, मोबाईल आले, वाटेल ते दाखवा लागले. 80% चुकीचं, 20% सुद्धा चांगलं दाखवत नाही. त्याच्यामुळं तरुणांचा ओढा तिकडं व्हायला लागला, तरुण घसरगुंडीला लागला होता, अशी अवस्था झाली होती. आणि त्याच्यामुळं मला कुस्तीविषयी फार तळमळ वाटत होती. अशाच कालामध्ये मारुती मान्यासारखा मोठा पैलवान घडला आमच्या भागामध्ये, आणि त्याचं एक उदाहरण देण्यासारखं मला प्रत्येक कुस्ती मैदानात व्हायला लागलं आणि ते भावायला लागलं तरुणांना.
काय आठवण सांगाल मारुती मानेंची?
मारुती माने परमेश्वरानं फुरसतीच्या वेळात घडवलेला पैलवान मारुती माने.
जरा जोरात.
आम्ही रोज याच बाजारात आहे, रोज कुस्त्या आहेत.
बरोबर
कोण पायात वाकडं असतंय, कोण कमरत बाका असतंय, कोण पोटात मोठं असतंय, कोण छातीत पडाक असतंय, कोण नाकात अर्धा असतंय. कुणाला बघावा? मारुती मान्याला बघावा. परमेश्वरानं फुरसतीच्या वेळात पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत अतिशय देखणा पैलवान, जसा देहाचा तसा दिलाचाही होता, असा पैलवान मी पाहिला नाही आजपर्यंत.
बरोबर.
तर त्याचं एक उदाहरण सांगतो, वेळ असेल तर.
हो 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 हो.
तर सांगलीची मंडळी दिल्लीला निघाली, कशासाठी?
खासदार.
माझा एक खासदार म्हणून घ्या. धुळाप्पांना नवले स्वातंत्र्य सेनानी चांगले होते, त्यांना खासदार म्हणून घ्या म्हणून निघाले आणि बरोबरला फक्त मारुती मान्याला नेलतं त्यांनी. दिल्लीच्या एका ग्राउंडवर बसले, आपलं हॉलमध्ये बसले, आतून राजीव गांधी आले पंतप्रधान. सांगलीकर उठून उभा राहिले, मारुती माने उठून उभा राहिले. राजीव गांधी मारुती मानेकडे बघतच राहिले. कानाबरोबर मिशा, कपाळातून निघालेले नाक, भेदक डोळे, गर्दन, छातीचे तवे, 6.25 फूट उंची, पैलवानी पेहराव, सोन्याचं पाणी ओतल्यासारखा चेहरा. आणि मग राजीव गांधी विचारतात, ए कोण आहे? PAला विचारतात. राजीव गांधी काय देखणे कमी होते का? पण ते ब्राह्मणी सौंदर्य, हे मर्दानी सौंदर्य.
बरोबर.
आणि मग त्या PAनं सांगितलं, यही तो मारुती माने जिसने भारत को गोल्ड मेडल दिलाया, तो आप क्यों नहीं होते खासदार, आप ही खासदार. आणि मारुती माने खासदार झाले देखणेपणावर. पार्लमेंटमध्ये बसले की दुसरे खासदार पुढं बघत नव्हते, मारुती मानेकडे बघायचे. असं त्याचं देखणेपण.
आता ही मारुती मानेंची आठवण तुम्ही सांगितली, खाशाबा जाधवांची जी पहिली ऑलिम्पिक होते त्यांची काय आठवण सांगाल?
हो हो. 23 जुलै 1952 कुस्तीच्या इतिहासात सोन्याच्या अक्षराने लिहावं असं. जसं रामायण लिहिल्यानंतर रामायणामधनं जर हनुमंताचं चरित्र वजा केलं तर त्या रामायणाला अर्थ राहणार नाही, तसं पैलवानकी इतिहास तुम्ही लिहायला घेतला आणि खाशाबा जाधवला वजा केलं तर हनुमंताचं चरित्र वजा केल्यासारखं होईल. इतकं त्यांनं कार्य केलेलं आहे. वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये कुठलंही पदक नव्हतं. ऑलिम्पिकमध्ये, जगाचं खेळाचं अंगण ऑलिम्पिक, त्यात कुठलंही पदक नव्हतं.
बरोबर.
ते पदक कुस्तीमध्ये मिळालं, महाराष्ट्राच्या पैलवानांना मिळवून दिलं. आणि तिरंगा झेंडा उंच गेला, जगाच्या पाठीवर राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली त्या खाशाबा जाधवमुळे. तो दिवस होता 23 जुलै 1952, हेलसिंग ऑलिम्पिक.
तुमच्या बोलण्यात बऱ्याच वेळा मुळशीच्या आपल्या मामासाहेब मोहोळांचा देखील उल्लेख असतो.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी मला वाटतं 1951लाच स्थापना केलेली कुस्ती फेडरेशनची. नेमकं योगदान काय काय आहे त्यांचं मोहोळांचं?
मामासाहेब मोहोळ. तर कुस्ती मरगळली होती परत.
बरोबर.
1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं. 1948ला संस्थानिकं खालसा झाली. संस्थानिकांनी कुस्ती जपली होती. कोल्हापूर सरकार असेल, पतियाळा सरकार असेल, बडोदेकर सरकार असतील, इंदूरकर सरकार असतील आणि त्यांच्या आधिपत्याखाली असलेले अनेक जहागीरदार, त्यांनी पैलवानकी जपली होती. ही वस्तुस्थिती आहे. आणि खासदारकी आपलं
संस्थानं खालसा झाली ते.
संस्थानं खालसा झाली आणि तालमीला कुलपं पडायला लागली.
बरोबर.
अशा वेळेला मामासाहेब मोहोळांचा जीव तडफडायला लागला. मग त्यांनी कुस्तीगीर परिषद स्थापन करण्याचं मनावर घेतलं आणि भाऊसाहेब हिरे, मामासाहेब मोहोळ, आपलं भाऊसाहेब हिरे, लोकनेते बाळासाहेब देसाई, महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण, सर्वसामान्यांच्या जीवनात वसंत फुलवणारे वसंतदादा, अशी मंडळी एकत्र घेतली आणि महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1952ला झाली.
बरोबर. बरोबर.
आणि तिथून आज 62वं अधिवेशन झालं. अशा पद्धतीनं 43 महाराष्ट्र केसरी आत्तापर्यंत झालेले आहेत. कोण किती साली झाला सगळं सांगू शकेन मी.
बरोबर.
तर
तुम्ही विद्यापीठ आहात अण्णा कुस्तीचं.
हां,
पुढचा प्रश्न मला असा विचारायचा होता की ह्या पैलवानांचा काही लोक गैरवापर देखील करतात, काही राजकारणी त्यांच्या राजकारणासाठी, तर हे होणं कितपत योग्य आहे किंवा अयोग्य आहे, काय आहे याबद्दल तुम्ही?
अतिशय चुकीचं आहे. त्याच्याविषयी आम्हाला फार तडफड वाटते, तडफड.
साधन म्हणून, हत्यार म्हणून उपयोग करून घेतात पैलवानांचा.
बरोबर.
कुठंतरी आमिषाचा तुकडा टाकायचा, एखादा नोकरी द्यायची आणि शव म्हटलं की वव करून उठतंय कुत्रं तसं उठायला लावायचं आणि जय म्हणायला लावायचं, आणि त्याच्यामुळं मग पैलवान बदनाम होतो समाजात. तो राजकर्ता होत नाही, पैलवान बदनाम होतो.
बरोबर.
आणि पैलवान एक समीकरण होतं आहे, पैलवान एक दांडगेश्वर वाईट अशा पद्धतीचं व्हायला लागलेलं आहे. ते होऊ नये असं मला वाटतं.
अण्णा, तुम्ही घराला घरपण हा शब्द एक तुमच्या बोलण्यात सारखा येत असतो, तुमची व्याख्या नेमकं काय आहे ती?
पैलवान एक तपस्वी आहे. हां हां हो. त्या घराची घरपण असं आहे, घरात एक तर तगडा पैलवान असावा असं मला वाटतंय.
हां, बरोबर.
एखादा रावण वाकड्या मानेनं जर घराकडे बघायला लागला, आजही रावण रूपाचे आहेत लोक, जर घराकडे बघायला लागला तर आज जर तगडा मनुष्य नसेल, पैलवान नसेल, तर त्या रावणाचं फार मोठं चालतंय. म्हणून तो वाकडी मान करून बघणारच नाही अगोदर, असा मुलगा अगोदर घरात पाहिजे, ही माझी इच्छा असते.
अण्णा, तरुण पिढीला काय संदेश द्याल तुम्ही?
हां, तरुण पिढीनं संयमानं राहावं, तालीम करावी, आलेल्या शक्तीचा सज्जनांच्या समाजाच्या उपयोगासाठी काम करावं ते, आणि दुर्जनांच्या पारिपत्यासाठी त्यांनी काम करावं, हीच माझी इच्छा आहे.
आज शंकरांनी आपल्याला वेळात वेळ काढून वज्रधारीसाठी मुलाखत दिली, त्यासोबत सत्यवान भैया माने यांनी ही मुलाखत घडवून आणली, त्याबद्दल अण्णांचे देखील आभार आणि सत्यवान भैयांचे देखील आभार. धन्यवाद अण्णा, आभार आहे.
धन्यवाद. धन्यवाद.